नमस्कार मित्रांनो, खऱ्या प्रेमाच्या पाठीमागे कधी पळावं लागत नाही आणि ज्याच्या पाठीमागे लागावं लागतं, पळावं लागतं ते कधी खरं प्रेम नसतं. जिथे तुम्हाला तडपावं लागतं, रडावं लागतं, कधी वेळ पण मागावी लागत असेल तर त्यांच्याबरोबर बोलण्यासाठी, तर विनवण्या कराव्या लागत असतील तर ते कधी खरं प्रेम नसतं. मग ते तुमच्याकडून असो अथवा समोरच्याकडून. ज्या फिलिंग तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर राहण्याने मिळते ती दुनियात कोणाबरोबरच राहून येत नाही. तुम्ही त्या व्यक्तीपासून कधी बोर होऊच शकत नाही. तेव्हा समजून जा तुम्ही खरं प्रेम करता. मग ते तुम्ही त्या व्यक्तीसोबत तासनतास बोला, नाहीतर पूर्ण दिवस. तुम्हाला त्या व्यक्तीसमोर कोणताच फिल्टर किंवा मेकअप करण्याची गरज नसते. तुम्ही जसे आहात त्या व्यक्तीला तसेच पसंत असता. कारण जिथं खरं प्रेम असतं तिथं पूर्ण दुनियाची खुशी दिसते. एक वेगळाच आनंद मिळतो त्या व्यक्तीबरोबर बोलून. एकाच शब्दात सांगायचं झालं तर ज्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता त्याचे सगळे चांगले गुणच तुम्हाला दिसतात. तर मित्रांनो, ही लक्षणं कशी वाटली? नक्कीच आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.